सौगात आहे मोदी नाही तर सौगात आहे सत्ता. हिंदूंच्या मंगळसूत्रांचं आता रक्षण कोण करणार? भाजपच्या हिंदुत्वाच्या भूमिकेवर उद्धव ठाकरेंचा सवाल. संतोष देशमुखांची हत्या केल्याचा सुदर्शन घुले, चाटे आणि केदारचा पोलिसांकडे मोठा गौप्यस्फोट. चेल्यांच्या कबुलीमुळे आका लटकणार. इंद्रजित सावंतांना मीच फोन केला, मोबाईलमधील सर्व डेटा डिलीट केला. प्रशांत कोरटकरची पोलिसांकडे कबुली. छातीत कळा आल्यानं चौकशीसाठी दुसरीकडे हलवलं.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जेवढं आयुष्य वाट्याला आहे तेवढं जगेन, बिश्नोई गँगच्या धमक्यांवर सलमान खानचं पहिल्यांदाच भाष्य. गेल्या 2 दिवसांपासून मंत्रालयात पाण्याचा तुटवडा, पाण्याअभावी अधिकारी कर्मचाऱ्यांचे हाल, पाणीपुरवठा मंत्र्यांनी जबाबदारी झटकली. राज्यात अवकाळी पावसाचा इशारा, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार. कोकणामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा, हापूस आंबा अडचणीत, हवामान बदलाचा आंबा बागायतदारांना मोठा फटका.